आज झालेला पेपरचे प्रश्न मला एका विद्यार्थ्याने पाठवलेले आहेत. त्या प्रश्नाचे उत्तर आता मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, मुख्यमंत्री आणि मंत्री कोण नियुक्त करतात? प्रश्न असा होता, राज्यस्तरावर मंत्रिपरिषद ही राज्याची कार्यकारी संस्था असते, जी राज्यपालांना प्रशासनात मदत करते. मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आणि इतर मंत्री असतात. मुख्यमंत्र्याची नियुक्ती राज्यपाल करतात, तर परिषदेतील इतर सदस्याची नियुक्ती राज्यपाल मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने करतात. प्रश्न दुसरा, लोकशाहीचा दीपस्तंभ कोणता? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, वर्तमानपत्राला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हटले जाते. मात्र ते खरे नसून लोकशाहीत फक्त लोकसभा, न्यायपालिका व नोकरशाही हे तीनच स्तंभ मानले जातात. त्यामुळे ते लोकशाहीचे स्तंभ नसून राजकीय पक्षाचे आधारस्तंभ झाले आहे. प्रश्न तिसरा, ड्युरंड कप कशाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, फुटबॉलशी संबंधित आहे ड्युरंड कप. ड्युरंड कप अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सुरू झाला. ही आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे. ड्युरंड कप ही जगातील तिसरी सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे. प्रश्न चौथा, व्हिनेगरमध्ये कोणते ॲसिड असते? प्रश्न चौथा, व्हिनेगरमध्ये कोणते ॲसिड असते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, ॲसिटिक आम्ल आहे. व्हिनेगरमध्ये सहा पॉईंट दहा टक्के ॲसिटिक आम्ल असते. प्रश्न पाचवा, अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि नेतृत्व कोणी केले? जोड्या लावा. प्रश्न पाचवा, अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि नेतृत्व कोणी केले? जोड्या लावा. तर या बंडाचे नेतृत्व बाबासाहेब भावे यांनी केले. पंचवीस मे अठराशे सत्तावन्न रोजी उठाव सुरू झालेला आहे. प्रश्न सहावा, मुस्लिम लीग प्रत्यक्ष कृती दिवस. प्रश्न सहावा, मुस्लिम लीग प्रत्यक्ष कृती दिवस. उत्तर आहे सोळा सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीसला मुस्लिम लीगचे प्रतिष्ठित दिवस झालेले आहेत. ब्रिटिशांनी भारतीय उपखंड सोडल्यानंतर मुस्लिम लीग कौन्सिलने स्वतंत्र मुस्लिम देशाची मागणी सुरू ठेवण्याचे सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस हा डायरेक्ट ॲक्शन डे म्हणून घोषित केलेला आहे. प्रश्न सातवा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ. त्याचं उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ भारताच्या महाराष्ट्रात राज्यात प्रदूषण नियंत्रणाचे काम करते. महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ पुढीलपैकी महत्त्व कार्य करतात.
प्रश्न आठवा, बास्केटबॉल. त्याचं उत्तर आहे मित्रांनो, बास्केटबॉल हा सांघिक खेळ आहे. पाच खेळाडू दोन संघ चेंडू बास्केटबॉल जाळीमधून टाकून अधिककालीन गुण मिळवण्याचा प्रयत्न करतात. बास्केटबॉल जगातील एक अतिशय लोकप्रिय खेळ आहे. सर्वसाधारण बास्केटबॉल जाळीचा व्यास अठरा इंच असतो व जाळी दहा फूट उंचीवर सॉरी बास्केटबॉलच्या जाळीचा व्यास अठरा इंच असतो व जाळी दहा फूट उंचीवर बॅकबोर्डला लावलेली असते. प्रश्न नववा, नर्मदा व कावेरी नदी याविषयी एक प्रश्न आला होता, ते कोणता आला होता ते मला समजला नाही. भगवान शिवान शिवाने कुबेरच्या स्नानासाठी आपल्या केसापासून कावेरी नदीची निर्मिती केलेली होती. ही नदी नर्मदेला मिळते. येथे कावेरी ओंकार पर्वत भोवती फिरते आणि संगमावर पुन्हा नर्मदाला भेट देते, ज्याला नर्मदा आणि कावेरीचा संगम म्हणतात. प्रश्न दहावा, व्हॉलीबॉल महासंघाची स्थापना कधी झाली? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, व्हॉलीबॉल खेळ सर्वप्रथम इसवी सन अठराशे पंच्याण्णव साली अमेरिकेच्या मॅसॅच्युसेट्स राज्यामध्ये खेळला गेला हो. एकोणीसशे चौसष्ट सालापासून हा खेळ उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये खेळला जात आहे. व्हॉलीबॉल हा एक सांघिक खेळ आहे. यामध्ये प्रत्येक सहा खेळाडू असलेले दोन संघ उंच जाळी लावलेल्या कोर्टवरून एकमेकांविरुद्ध खेळतात. प्रत्येक संघ बॉल दुसऱ्या संघाच्या कोर्टमध्ये टाकून टप्प्या पडण्याचा प्रयत्न करतात. मैदानाची लांबी अठरा मीटर आणि रुंदी नऊ मीटर असते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.